नमस्कार. आज आपण एका अशा ठिकाणाबद्दल बोलणार आहोत जिथे श्रद्धा आणि निसर्ग यांचा एक खूप सुंदर संगम झालेला दिसतो. ठिकाण आहे भिमाशंकर.
हो, 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक महत्वाचं स्थान.
अगदी. सह्याद्रीच्या अगदी घनदाट हिरवाईत वसलेलं हे मंदिर. आजची आपली चर्चा भिमाशंकर इतिहास आणि प्रवास या माहितीवर आधारित असेल. काही निवडक मुद्दे आपण यातले घेणार आहोत. आपला उद्देश आहे की भीमाशंकरचा जो पौराणिक संदर्भ आहे, तिथलं बांधकाम म्हणजे स्थापत्य, भौगोलिक स्थान आणि काय खास आहे तिथे, हे सगळं समजून घेणं.
हो, म्हणजे एक सखोल आढावा घेऊया आपण.
चला तर मग सुरुवात कुठून करायची? अर्थात पौराणिक कथेपासून.
हो, नक्कीच.
त्रेतायुगाची गोष्ट सांगतात, कुंभकर्णाचा मुलगा भीम नावाचा राक्षस होता म्हणे.
हो, आणि त्यांनी काय केलं की ब्रह्मदेवाची खूप मोठी तपश्चर्या केली आणि अफाट शक्तीचं वरदान मिळवलं.
अच्छा.
पण मग कसं होतं, त्या शक्तीचा त्यांनी दुरुपयोग सुरू केला. पृथ्वीवर, देवांवर अत्याचार सुरू केले.
आणि मग?
देवांनी शंकरांना साकडं घातलं. अगदी. मग भगवान शंकर आणि भीम यांच्यात मोठं युद्ध झालं. शंकरांनी त्याचा वध केला.
बरं.
आणि असं म्हणतात की युद्धानंतर शंकरांनी विश्रांतीसाठी जिथे घाम पुसला, तिथेच ते ज्योतिर्लिंग रूपात प्रकट झाले.
म्हणूनच भिमाशंकर हे नाव.
बरोबर. नावाचा संबंध थेट या कथेशी जोडला जातो.
आता मंदिराच्या रचनेबद्दल बोलूया. आपण जे सध्याचं मंदिर पाहतो ते कसं आहे, म्हणजे त्याची शैली वगैरे?
मंदिराची जी सध्याची रचना आहे ती प्रामुख्याने नागर शैलीतली आहे.
नागर शैली म्हणजे?
नागर शैली म्हणजे साधारणपणे उत्तर भारतात जी मंदिरं बांधली जातात तशी. म्हणजे उंच शिखर असतं, असं वक्ररेषेत वर जाणारं.
अच्छा, कळसासारखं.
हो, कळसासारखं. गाभारा आणि मंडप अशी रचना असते त्यात.
आणि याला ऐतिहासिक संदर्भ पण आहे ना, म्हणजे सध्याचं मंदिर हे नंतरच्या काळातलं आहे.
हो, अगदी बरोबर. 18व्या शतकात म्हणजे पेशवाईच्या काळात नाना फडणवीस, जे खूप मोठे मुत्सद्दी होते, त्यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला, म्हणजे पुनर्बांधणी केली.
अच्छा, म्हणजे त्या काळातही या स्थळाचं महत्त्व खूप होतं.
नक्कीच. त्यावेळची श्रद्धा आणि स्थापत्यकलेवरचा विश्वास यातून दिसून येतो.
आता थोडं भूगोलाकडे येऊया. हे ठिकाण नक्की कुठे आहे? हे येतं पुणे जिल्ह्यात, सह्याद्री पर्वतरांगेत आहे, साधारणपणे 3500 फूट उंचीवर.
हो, आणि महत्वाची गोष्ट म्हणजे मंदिराच्या जवळूनच किंबहुना मागूनच भीमा नदी उगम पावते.
हीच ती भीमा नदी जी पुढे पंढरपूरला चंद्रभागा म्हणून ओळखली जाते आणि मग कर्नाटकात जाऊन कृष्णेला मिळते.
बरोबर. म्हणजे एका ज्योतिर्लिंगाच्या स्थानावरून एका मोठ्या नदीचा उगम होतो, हे किती महत्वाचं आहे पहा.
आणि हे फक्त एका उंच ठिकाणावरचं मंदिर नाहीये, तर ते एका अभयारण्यात आहे, बरोबर?
हो, भिमाशंकर अभयारण्य पश्चिम घाटाचा हा भाग आहे जो जैवविविधतेसाठी खूप महत्वाचा आहे. म्हणजे जागतिक वारसा स्थळ आहे ते एक प्रकारे.
म्हणजे धार्मिक महत्त्व तर आहेच, पण नैसर्गिक वारसा पण जपला गेलाय.
अगदी.
आता अनेकांना तिथे जायची इच्छा झाली असेल तर पोहोचायचं कसं? प्रवासाचे मार्ग कोणते? सगळ्यात सोपा मार्ग म्हणजे पुण्याहून साधारण 110 किलोमीटर अंतर आहे. माळुंगे, मग राजगुरुनगर, मनसार आणि मग भीमाशंकर.
मुंबईकडून येणाऱ्यांसाठी?
मुंबईहून कल्याण, मुरबाड, मग माळशेज घाट मार्गे जाता येतं. ते अंतर साधारण 210 किलोमीटर पडतं.
म्हणजे दोन्हीकडून घाट रस्ते आहेत?
हो, घाट रस्ता आहे, त्यामुळे स्वतःच्या गाडीने किंवा ST बसने जाता येतं. ST buses पण आहेत पुणे, मनसार, ठाणे, कल्याण, नाशिक इथून. मनसारहून तर बऱ्यापैकी नियमित सेवा आहे.
आणि रेल्वेने यायचं झाल्यास?
रेल्वेसाठी पुणे स्टेशन जवळचं मोठं स्टेशन, मग तिथून पुढे बस किंवा टॅक्सी करावी लागते. साधारण 3 एक तास लागतात पुण्याहून.
आणि हो, ट्रेकिंग करणाऱ्यांसाठी पण काही पर्याय आहेत ना?
हो, नक्कीच. ज्यांना ट्रेकिंग आवडतं त्यांच्यासाठी गणेश घाट आहे, शिडी घाट आहे, हे मार्ग खूप प्रसिद्ध आहेत.
म्हणजे साहसी पर्यटकांसाठी पण आकर्षण आहे.
बरोबर. आता या ठिकाणची आणखी काही खास वैशिष्ट्ये काय सांगता येतील?
सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे तिथलं अभयारण्य आणि तिथे आढळणारा शेकरू.
शेकरू म्हणजे आपली महाराष्ट्राची राज्य प्राणी असलेली मोठी खार.
अगदी. भारतीय विशाल खार, जायंट स्क्विरल. या अभयारण्यात तिचं वास्तव्य आहे आणि ती सहज दिसू शकते कधीकधी. निसर्गप्रेमींसाठी तर ही खूप मोठी गोष्ट आहे.
आणि पावसाळ्याचं वातावरण कसं असतं तिथे? मी ऐकलंय खूप सुंदर असतं.
अहो, पावसाळ्यात तर भीमाशंकरचं रूप पालटून जातं. सगळीकडे हिरवीगार दरी, ढग खाली उतरलेले असतात, धुके.
आणि धबधबे.
हो, असंख्य छोटे मोठे धबधबे वाहत असतात. म्हणजे निसर्गाचं एक अद्भुत आणि थोडं रौद्र पण सुंदर रूप अनुभवायला मिळतं.
खरंय, म्हणजे एक पूर्ण पॅकेज आहे. श्रद्धा, इतिहास, निसर्ग, साहस, सगळं काही. तर आज आपण भीमाशंकर या ज्योतिर्लिंगाची बरीच माहिती घेतली. तिथली पौराणिक कथा पाहिली, नागर शैलीतल्या ऐतिहासिक मंदिर, भीमा नदीचा उगमस्थान.
त्याचबरोबर जैवविविधतेने नटलेलं अभयारण्य, शेकरू आणि तिथे पोहोचण्याचे वेगवेगळे मार्ग यावरही बोललो.
बरोबर.
हे सगळं ऐकल्यावर एक विचार मनात येतो की जिथे श्रद्धा, इतिहास आणि एवढा सुंदर निसर्ग एकत्र येतात, अशा ठिकाणाला भेट दिल्यावर किंवा त्याबद्दल जाणून घेतल्यावर या तिन्ही गोष्टींकडे, म्हणजे आस्था, इतिहास आणि निसर्ग यांच्याकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन कसा बदलू शकतो किंवा अधिक समृद्ध होऊ शकतो. म्हणजे केवळ एक धार्मिक स्थळ म्हणून न पाहता एक सांस्कृतिक आणि नैसर्गिक ठेवा म्हणून याचं महत्त्व आपण अधिक खोलवर कसं समजू शकतो, हा एक विचार करण्यासारखा मुद्दा नक्कीच आहे.